नमस्कार. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तांत वाहती राजे. राजा माझा शिवाजी राजा. माझ्या राजाच्या पदस्पर्शाने मीच नाही तर माझे अनेक बंधू पावन झाले. होय, मी शिवकालीन गडकिल्ला बोलतोय. तसे माझे अस्तित्व फार पुरातन, पण मला खरी ओळख मिळाली माझ्या शिवाजी राजांमुळे. त्यांचा जन्म, बालपण, राज्याभिषेक असे एक न अनेक सुवर्ण सोहळे मी पाहिले. माझ्यासारख्या कित्येक किल्ल्यांवर आपल्या स्वराज्याचा आणि महाराष्ट्राचा इतिहास इतिहास सुवर्ण शब्दात लिहिला गेला आहे. अनेक शूरवीर मावळ्यांचे सुवर्ण स्पर्श मला लाभले. शिवाजी महाराजांनी आमची काळजी घेतली, आमचे संवर्धन केले. खरंच सोन्याचे दिवस होते ते. पण आता माझी अवस्था पाहताय ना, नैसर्गिक ऊन, वारा, पाऊस या माऱ्यापुढे मी झिजत चाललो आहे. माझ्या चिरेतून छत्रपती शिवाजी महाराज हा आवाज कमी होत आहे. माझ्या राजाने, मावळ्यांनी स्वराज्यासाठी जीवाचे रान केले, पण महाराजांना या गोष्टीची कल्पनाच नव्हती की येणारी पिढी परकीय सत्तांपेक्षा अधिक क्रूर व बेजबाबदार असेल. माझी काळजी करणे दूरच, किल्ल्यात येणाऱ्या नवीन पिढीने माझ्यात असलेली सुंदरता न पाहता फक्त घाण व कचरा टाकून मला विद्रूप करून टाकले. माझ्या राजाने किल्ले जिंकले, पण एकाही किल्ल्याला स्वतःचे किंवा घरातल्यांचे नाव दिले नाही. मग तुम्ही तुमचे नाव माझ्या अंगावर का कोरता? माझ्या उंच व आकर्षक भिंतींना स्वतःची प्रेमाची निशाणी का बनवता? हे गडकिल्ले दगड मातीचे बनलेले नाहीत, तर मर्द मावळ्याने स्वतःचं रक्त सांडले इथे, हे कधीही विसरू नका. माझी झालेली ही नासधूस म्हणजे फक्त माझाच अपमान नाही, तर स्वराज्याचा अपमान. आणि स्वराज्याचा अपमान म्हणजे माझ्या शिवाजी राजांचा अपमान. माझी, माझ्या बांधवांची ही अवस्था पाहून डोळ्यात अश्रू दाटून येतात. मनात येते, आज जर माझा राजा असता तर माझी ही हेळसांड कधीही झाली असती. आज आम्ही शेवटची घटका भोगत आहोत. तुम्ही जर आम्हाला आजच उद्ध्वस्त केले तर पुढच्या पिढीला आमचा इतिहास कळणार कसा? बाळांनो, माझी एक विनंती आहे. गडावर आल्यावर माझं पावित्र्य राखा. माझ्या अंगाखांद्यावर खेळा, पण एकही चिरा, दगड ढासळू देऊ नका. एक पर्यटन स्थळ म्हणून माझ्याकडे न पाहता इथे घडलेल्या सुवर्ण इतिहासाचा अभ्यास करा. शिवरायांच्या कार्याला, महाराष्ट्राच्या अस्मितेला जपा. धन्यवाद.